नमस्कार, पुन्हा एकदा Preparation for Careers या आपल्या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओतून आपण वर्तुळ व गोल यातील फरक समजून घेणार आहोत. तरी या दोन्हीतील महत्त्वपूर्ण फरक समजण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर या व्हिडिओला जरूर लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. बऱ्याच वेळेला व्यवहारात वर्तुळ व गोल या संज्ञा आपण समानार्थी वापरतो, त्यामुळे वर्तुळ व गोल यातील फरक समजून घेणे महत्त्वाचे आहे, कारण या दोन्ही भौमितिक संज्ञा असून त्यांची रचना व मिती तसेच अर्थ व उपयोग वेगळे आहेत. पुढील चर्चेमधून आपण या दोन्हीतील फरक समजून घेणार आहोत. वर्तुळ ही एका बिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या सर्व बिंदूंची 2D आकृती आहे, तर गोल ही एका बिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या सर्व बिंदूंची 3D त्रिमितीय आकृती आहे. वर्तुळाचा आकार द्विमितीय 2D असतो, तर गोल त्रिमितीय 3D असतो. वर्तुळाचे घटक त्रिज्या, व्यास, परिघ, क्षेत्रफळ हे आहेत, तर गोलाचे घटक त्रिज्या, व्यास, पृष्ठफळ, घनफळ हे आहेत. वर्तुळात फक्त दोन मितींचा लांबी व रुंदीचा समावेश असतो, तर गोलामध्ये तीन मिती लांबी, रुंदी आणि उंचीचा समावेश असतो. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचे सूत्र पाय आर वर्ग असे आहे, तर गोलाच्या पृष्ठफळाचे सूत्र 4 पाय आर वर्ग असे आहे. वर्तुळाची उदाहरणे रुपयांची नाणी, प्लेटचा कड इत्यादी आहेत, तर गोलाची उदाहरणे फुटबॉल, पृथ्वीची प्रतिकृती इत्यादी आहेत. थोडक्यात वर्तुळ आपण जेव्हा एका कंपासाने कागदावर गोल आकृती काढतो ते म्हणजे वर्तुळ व गोल म्हणजे एक बॉल किंवा सफरचंदासारखा तीन मिती असलेली आकृती असते. वर्तुळ आणि गोल या दोन्ही प्रकारात येणाऱ्या वस्तूंची उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. नाण्याचा वरचा व खालचा भाग वर्तुळाकार असतो, पण जर नाणे जाड आणि पूर्ण गोलाकार असेल, जसे काही खेळात वापरतात, तर ते गोल 3D रूपात असते.
दुसरे उदाहरण घड्याळाचे घेता येईल. भिंतीवरचे घड्याळ वर्तुळाकार 2D दिसते, पण टेबलावर ठेवलेले गोलाकार घड्याळ 3D असू शकते. यातील मुख्य मुद्दा असा की काही वस्तूंचा सपाट भाग वर्तुळाकार असतो, तर त्याच वस्तूंचा पूर्ण आकार गोलाकार असू शकतो. ह्या व्हिडिओतून तुम्हाला वर्तुळ व गोल यातील फरक समजला असेल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.